नमस्कार. सध्या ना बऱ्याच महिलांच्या मनात एकच प्रश्न येतोय सारखा, की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते अचानक का थांबले?
हो.
काही जणींना तर असं कळतंय की आता पैसे मिळणारच नाहीत पुढे.
काय आहे हे नक्की?
हां, तर आज आपण हाच गोंधळ समजून घेणार आहोत. आपल्याकडे आहे तीन जुलै दोन हजार चोवीसचा शासन निर्णय, म्हणजे जी आर. त्यात काही महत्त्वाचे बदल झालेत असं दिसतंय. चला बघूया काय आहे ते. आणि हो, एक आठवण, सरकारी योजनांची अशीच लेटेस्ट माहिती हवी असेल ना, तर महायोजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हो, हे खरं आहे की काही लाभार्थी महिला, म्हणजे ज्यांना आधी लाभ मिळत होता, ते आता अपात्र ठरले आहेत आणि त्यांची नावं वगळली जात आहेत.
हं.
म्हणूनच हप्ते थांबलेत. शासनाने त्यासाठी काही कारणं दिली आहेत स्पष्टपणे त्या तीन जुलैच्या जी आरमध्ये.
अच्छा, म्हणजे अचानक नाही थांबवलेत हप्ते, काहीतरी कारणं आहेत त्यामागे. मग यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण कोणतं, ज्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांचे हप्ते थांबलेत?
सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे अं, कुटुंब या शब्दाची व्याख्या आणि रेशन कार्डचा नियम.
ओके.
शासनाने आता स्पष्ट केलंय की एका रेशन कार्डवर आधारित जे कुटुंब आहे, त्या कुटुंबातून फक्त दोनच महिला योजनेसाठी पात्र असतील.
हं. फक्त दोन?
हो, फक्त दोन. यात एक विवाहित महिला असू शकते किंवा मग विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि दुसरी एक अविवाहित महिला.
अच्छा, म्हणजे एका रेशन कार्डवर समजा तीन किंवा चार महिलांची नावं आहेत आणि त्या बाकीच्या अटी पण पूर्ण करतायत, तरीसुद्धा फक्त दोघीच पात्र ठरणार.
अगदी बरोबर. ज्या अतिरिक्त महिला आहेत त्या आता अपात्र ठरतील. आधी काय झालं होतं, अनेकांनी एकाच रेशन कार्डवरून जास्त अर्ज केले होते.
हं.
काहींना लाभ पण मिळाला होता.
हं.
पण आता शासन त्याची पडताळणी म्हणजे चौकशी करतंय आणि जिथे असं दिसलं की एका रेशन कार्डवर दोनांपेक्षा जास्त लाभार्थी आहेत, त्यांचे हप्ते थांबवलेत.
बापरे.
म्हणून आता आपापल्या रेशन कार्डवर किती पात्र महिलांची नोंद आहे हे बघणं खूप गरजेचं झालंय.
हा नियम तर म्हणजे विशेषतः जिथे मोठे कुटुंब आहेत, एकत्र राहतात, त्यांना खूप मोठा धक्का असेल नाही का? बरं, आता दुसऱ्या कारणाकडे येऊया. इन्कम टॅक्सबद्दल काय नियम आहे?
हो, हे दुसरं महत्त्वाचं कारण आहे. नवीन नियमांनुसार जर लाभार्थी महिलेच्या कुटुंबातली, म्हणजे रेशन कार्डमध्ये ज्यांची नावं आहेत त्या सदस्यांपैकी कोणतीही एक व्यक्ती जरी इन्कम टॅक्स भरत असेल.
कोणीही एक.
हो, कोणीही एक सदस्य जरी आयकर भरत असेल तर त्या कुटुंबातल्या कोणत्याही महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा कुटुंबांमधल्या महिलांचे हप्ते सुद्धा थांबवले जात आहेत.
अच्छा, म्हणजे कुटुंबात एक जरी टॅक्सपेअर असला तर योजनेतून बाहेर.
बरोबर.
आणि तिसरा मुद्दा तो इतर सरकारी योजनांच्या लाभाबद्दल आहे, बरोबर?
तिथे काय अट आहे नेमकी?
अगदी बरोबर. तिसरं कारण तेच आहे, जर लाभार्थी महिला शासनाच्या काही ठराविक योजना आहेत, जसं सामाजिक न्याय विभागाच्या वगैरे, म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, अशा योजनांमधनं जर तिला दर महिन्याला पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम मिळत असेल.
पंधराशे रुपये.
हो, पंधराशे किंवा जास्त, तर मग तिला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा महिलांचे हप्तेसुद्धा बंद करण्यात आले आहेत.
ओके, म्हणजे आता लाभ चालू ठेवायचा असेल तर या तिन्ही अटी पूर्ण कराव्या लागतील. तर आज आपण बघितलं की लाडकी बहीण योजनेचे हप्ते थांबण्यामागे मुख्यत्वे तीन कारणं आहेत. एक म्हणजे एका रेशन कार्डवर जास्तीत जास्त दोनच महिला लाभार्थी असू शकतात.
हं.
दुसरं म्हणजे कुटुंबात कोणीही इन्कम टॅक्स भरणारं नसावं.
बरोबर.
आणि तिसरं, इतर काही विशिष्ट सरकारी योजनांमधून दरमहा पंधराशे रुपयांपेक्षा जास्त लाभ मिळत नसावा.
अगदी बरोबर. त्यामुळे आता प्रत्येक लाभार्थी महिलेनं किंवा ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी सुद्धा आपली पात्रता या नवीन नियमांनुसार पुन्हा एकदा तपासून बघायला हवी आणि योजनेचे नियम, विशेषतः जो तीन जुलै दोन हजार चोवीसचा जी आर आहे, तो काळजीपूर्वक वाचणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे काय होईल, पुढचा गोंधळ टाळता येईल आणि जर पात्र असाल तर लाभ मिळायला काही अडचण येणार नाही.
नक्कीच. या सगळ्या नियमांमुळे अनेकांना प्रश्न पडले असणार. ऐकणाऱ्यांपैकी कोणाला सरकारी योजना समजून घ्यायला किंवा ऑनलाईन फॉर्म भरायला काही मदत हवी असेल, काही अडचणी येत असतील, तर खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही तुम्हाला योग्य माहिती द्यायचा प्रयत्न करू. एक गोष्ट मात्र नक्की आहे, सरकारी योजना कधीकधी किचकट वाटू शकतात, पण योग्य आणि वेळेवर माहिती मिळाली ना तर नक्कीच मदत होते. आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी, सरकारी योजनांच्या ताज्या अपडेट्ससाठी महायोजना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महा.